धन्यवाद भाऊ. आपल्याला सर्वांना लक्षात आलं असेल की आपल्याला हे आंदोलन संपवायचं नाही, हे आंदोलन आपलं असंच सुरू राहणार आहे. लक्षात घ्या की ज्या पद्धतीने
तिसरी रात्र आहे. आजची चौथी रात्र आहे. चार रात्री या ठिकाणी आहात. मला वाईट वाटतंय की मी तुमच्या बरोबर नाही. खरं म्हणजे मी सुद्धा तुमच्या बरोबर येऊन बसायला पाहिजे. सध्या सरकारने माझ्यावर एक जबाबदारी टाकली आहे. सरकारच्या एका समितीचा मी अध्यक्ष आहे आणि त्यामुळे तुमच्याबरोबर मी अजून रस्त्यावर आलेलो नाही अजून, पण येणार नाही असं नाही. माझं काम अध्यक्ष म्हणून मी आता करून जातोय. मला तुम्हाला जाहीरपणे हे सांगायचं आहे की सरकारने माझ्यावर ज्या आढावा समितीची जबाबदारी टाकलेली आहे त्या जबाबदारीमध्ये मी अपयशी ठरलेलो आहे. सरकारी अधिकाऱ्यांकडून काम करून घेऊ शकत नाही. तुम्हाला रस्त्यावर येऊनच काम करून घ्यावं लागेल. भिवंडीला आपल्या कातकरी लोकांच्यावर खूप अन्याय झालेला आहे. ते काम मी करतोय. जर ते काम माझ्या हातात नसतं तर मी आढावा समितीचा मंत्री दर्जाचा अध्यक्ष असून सुद्धा तुमच्या बरोबर या ठिकाणी बसलो असतो. फक्त मी तुम्हाला एवढं सांगतोय की तुम्हाला तुमचा हक्क लढल्याशिवाय मिळणार नाही. सरकारचे मुख्यमंत्री ज्यावेळेला देवेंद्र फडणवीस होते त्यावेळेला जो मोर्चा काढला त्यानंतर वारंवार पत्रकं काढलेली आहेत, पण या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आणि बाकीचे अधिकारी ते पत्रकं जुमानत नाहीत. ही आजची वस्तुस्थिती आहे हे मी तुम्हाला जाहीरपणे सांगतो. आणि ते जर करायचं असेल तर मी अपुरा आहे म्हणून मी तुमच्याबरोबर थांबू शकत नाही. तुमची माफी मागतो आणि मला भिवंडीला जाऊ द्या. तुमचा लढा तुम्ही असाच चालू ठेवा, मी तुमचा लढा संपवा असं सांगण्याच्या स्थितीमध्ये नाही. कळलं तुम्हाला? कळलं तुम्हाला? तुम्हाला लढायचं आहे का घरी जायचं आहे? शांतपणे. मग तुम्हाला अधिकार दिलाय भारताच्या राज्यघटनेने, विनाशस्त्र एकत्र जमण्याचा तुम्हाला अधिकार दिलेला आहे. ती कुणाचीही मेहरबानी नाही.
तुम्ही हातात शस्त्र न घेता लढतात, असेच लढत राहा आणि जिंका. मी तुमच्या बरोबर आहे. गरज वाटली तर तुमच्याबरोबर रस्त्यावर मी उद्या सुद्धा येऊन बसेन, एवढंच सांगतो आणि जातो.
धन्यवाद भाऊ. आपल्याला सर्वांना लक्षात आलं असेल की आपल्याला हे आंदोलन संपवायचं नाही, हे आंदोलन आपलं असंच सुरू राहणार आहे. लक्षात घ्या की ज्या पद्धतीने.